असल्या माणसाने लांब करा लगेच तुमच्या आयुष्यातनं. आणि आता महाप्रसाद चालू आहे, महाप्रसाद खायला आले बघा.
तर कोण कोण महाप्रसाद लवर हाय?
एक दोन तीन. तर भावांनो, परत आपले एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललोय आमचा महाप्रसादचं नियोजन लावलं. ऋषभ सकाळी सकाळी मला उठवून घेऊन चालला, अजून मी आंघोळ पण केलं नाही. आणि पाऊस चालू झालाय बघा. आमचं नशीब बाद आहे, कारण की दरवेळी आम्ही कुठे चाललो की पाऊस येतोच नाही ऋषभ्या. बाकी जर ऋषात दुसरीकडे एका ठिकाणी दूध आणायला चालले, आता आम्ही एका ठिकाणी एकटा पंधरा लिटर दूध देतो म्हटलाय.
सौरभ कोले.
सौरभ कोले का? सौरभ कोले कबनूर म्हणून आहे, त्यांनी पंधरा लिटर दूध देतो म्हणतात महाप्रसाद. त्यांच्याकडे आम्ही दूध आणायला चालले दूध आणायला चालले. तरी पाऊस चालू झाला लगेच, काय करायचं आता? पाऊस असल्यावर काय करताच येत नाही आपल्याकडे. फोर काय नाही, आपण अजून आपण एवढं मोठं झालं नाही. घ्यायचं सोडा भविष्यात, अजून एक दोन वर्षात टॉपच हत्यार काढायचं काढले की उगाच हलक्यात काय घ्यायचं नाही. पहिला घर बांधायचं मग पुढे. त्यामुळे पाऊस थांबून दे, मग ब्लॉग चालू करतो कंटिन्यू पाऊस थांबल्यानंतर. आता काय झालं माहिती आहे काय, आमासनी लागलेलीच भुका. मग ऋषभला म्हटलं आता पाऊस पडाला आहे, आपल्याला जायला अजून वेळ आहे, तोपर्यंत आपण नाश्ता तर करूया काय तर. मग मी कुर्मापुरी घेतलोय आणि ऋषभनं घेतला इडली वडा. मला म्हटलं पौष्टिक खातो, म्हटलं पौष्टिक विषयी काही नाही, मला डाएट बाईट काय चालू नाही म्हटलं आता, त्यामुळे मी काय पौष्टिक बिष्टिक खाणार नाही, माझ्या मनाला जे वाटतं ते मी खाणार आहे. आणि कारखान्यावर इथं शॉप आहे दादांचं, पहिल्यांदाच खायला मी. आता तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो कसा आहे, क्वालिटी काय आणि काय खाणार आणि मग सांगणार.
दादा, ऋषभ बोलतोय.
लय व्हिडिओ भुका लागल्यात लय म्हणजे लय.
अं, संध्याकाळी महाप्रसाद आहे.
आल्यानंतर दाखवतो. आले बाई, हे कुर्मापुरी आणि इथं इडली आणि सांबार आहे. आणि हे दादा ओनर आहेत बघा या शॉपचं, यांचं आहे बघा हे सगळं. आता खाऊन सांगतो तुम्हाला जरा कसं लागाले. सांबर यायला आता मोबाईल लावतो सेटअप. पाऊस सम ऋषभ थांबतोय का नाही पाऊस?
तेच काय कळणार बाबा, जायला पाहिजे लवकर.
कवा जायचं आपण? क्वालिटी एक नंबर आहे. गरम गरम लय वाईट लागाले खायला. बाहेर पाऊस पडायला इथं कुर्मापुरी सुख मिळत नाही कुठं. बरोबर एक तासानंतर भावानं पाऊस थांबलेला आहे आणि आम्ही आता चाललोय दूध आणायला, कारण की दूध आपण करणार आहे संध्याकाळीचा मेनू सांगतो, दालचा राईस, दालचा आणि आपली शेवाळ्याची खीर. पण असली क्वालिटी करतात आणि लावळे शेवाळ्याची खीर आणि दालचा राईस. तुम्ही खाल्ला का नाही एकदा, परत तुम्ही दालचा राईस कुठे खाणारच नाही. एवढं खतरनाक म्हणजे खतरनाक करतात. पण विषय काय माहिती आहे का, आता एक माझा विषय झालाय, त्यामध्ये कसं झालंय, एका माणसानं मला धोका दिलाय. काय खरं त्या धोका म्हणजे धोका द्यालाय मला, अजून दिला नाही, द्यालाय तो धोका मला, खरं त्यानं मला दाखवून दिला नाही. तर आयुष्यात कसं असेल सांगतो, आयुष्यात जर तुम्ही कुणाला जर फसवत असाल तर तुमच्यावर पण बारी येत्या तुम्ही जर लोकाला गंडवला तर तुम्हाला पण एक जण कोणतर लोक गंडवून जाणार. कर्म आहेत भावांनो इथं आयुष्यात तुमच्या पाठीमागे हे कलियुग चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आजच करायचं आणि आजच करायचं. त्यामुळे लक्षात ठेवायचं, दुसऱ्या संग वाईट करताना तुमचं पण वाईट होणार शंभर टक्के. मी असं केव्हा बोललो नाही, कारण की माझ्यापासून ते केव्हा एक्सप्रेस झालं नाही. तर आज म्हटले मी बोलणार आहे, कारण की भावांनो हे बरोबर नाही, चुकले ते चुकले बघा, खरंच आहे. आपण एक त्या माणसाला शंभर टक्के जीव द्यालोय आणि त्यांना जर आपल्याला जीव दिला नसला तर त्याचा काय उपयोग नाही आयुष्यात. त्यांना पण आपल्याला शंभर टक्के द्यायला पाहिजे. त्यांना नव्वद टक्के दिला तर ते ठीक आहे, चालतंय, मी पण असं नाही म्हणत खरं, पण त्यांना दहा टक्के वरचं दाखवून द्यायला पाहिजे की बाबा मी करतोय तुझ्यावर, खरं मी दाखवू शकत नाही. त्यांना ते पण दाखवून दिलं तर त्याचा काय उपयोग नाही. त्यामुळे त्या जसल्या माणसाने लांब करा लगेच तुमच्या आयुष्यातनं, आणि लांब करून त्यांना नाही वाट लागून देते की काय तर बोंब होणार, परत आला तर त्याला अजिबात घ्यायचं नाही.
आता बरोबर दर्ग्यापाशी आहे, कुठे येऊ? हा
कारण की त्यांना तुम्हाला डोळ्यातनं पाणी काढलं आणि आयुष्यातनं ज्या माणसानं तुमच्या डोळ्यातनं पाणी काढलाय चुकीचं वागून, त्याला आयुष्यात परत कवाच घ्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवा.
आता घरापासून हा
हे मला वाक्य लिहून ठेवा, नाहीतर हे रील करून शेअर करा जावा.
बर बर.
तर भावांना आता आम्ही किटली घेतल्या बघा त्यांच्या घरात, आणि ऋषभ्या म्हटला कबनूर मध्ये आहे डेअरी, म्हणून कबनूर मध्ये चालले.
हॅलो, मग त्या केप्याला फोन लाव.
आणि तो म्हटला अरे भावा आमच्या घरापाशी माझी डेअरी तिथंच आहे, म्हणून आता परत तिकडे चालले.
केप्याला
आता आमची डबल काम आज ऋषभ करतोय, काय करायचं आता?
हा
आणि जॉनी जॉनी स्कूल म्हणणार
हॅलो, हा
चिडालाय बघ, चला ठेवता जरा, तर मला शिवा देते शंभर टक्के.
अरे तो मला फोन लावलाय, मी हा इथं मटेरियल गोळा करलोय.
एरिया बघा, आणि हिने आमासनी दूध दिल्यात यावेळी महाप्रसादला. ओ घेऊन हो, चालते ना व्हिडिओ मध्ये.
आज तेवढं
हे दादांचं फीड बीड मिळते कबनूर मध्ये. एरिया कुठला सांगा तुमचा?
शाहूनगर संजय,
शाहूनगर कुठलं?
शाहूनगर संजय.
चंदूर, सॉरी चंदूर चंदूर कबनूर म्हणाले. त्यांनी दोघं जण शाळेमध्ये होता ना ऋषभ्या तुम्ही? बाहुबलीला बाहुबलीला लई कांड केला आहे ना करवन.
हे सौर्या दुधाला कसं ठेवायचं फ्रीजरला
दूध घेतले बघा,
तापव जा.
तापवायचं.
होय, तापवायला पाहिजे.
बाद होणार रे.
सकाळी सहा सहाला निघलेलं दारात. आता पहिले तापवून ठेवू.
तापूया चला,
आता पंधरा लिटर पातेलं कोणाचं भांडा आणणार आता त्यात तापवून नाही संध्याकाळी
हे चला लय. चला, हिनी म्हणलं दादा मला तापवून ठेवणे तर खराब होतील म्हणून.
हे लगेच सौर्या संध्याकाळी फोन करतो तुला.
हो संध्याकाळी या मग आपण.
हा
चला येऊ काय, चला घेऊन जातो.
किती उशीर तापवायला लागेल का आपण साई उस्तेवर?
आभारी आहे म्हणलं.
हा, उकळी चांगली उकळी मार, मग निघणार.
ह्यो तुमचा माणूस शाणा नाही खरं, पण कायम लढतरीतच असतोय काय तर.
ये लवकर संध्याकाळी.
आमच्या सगळ्या भांड्या आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो. हा बघा आणून ठेवलेला आहे महाप्रसाद. आणि अशोक सगळ्यात काम करलाय फास्ट मध्ये, ह्यो पण शंकरपाळ्या काम करलाय. अरे अक्षय कात्र्या गेलायस, कात्र्या म्हणतो धरायला लागते काय, नाद करते का? धर रे, कवा केलायस नाहीस काम. संध्याकाळी संध्याकाळी खाणार की गाच गाच गाच
संध्याकाळी लिंब राय.
लिंबरा या संध्याकाळी जे व्हिडिओ मध्ये येणार म्हणून आता तू धरणार की लगेच, इतर वेळी मला कर म्हणतोस.
गजमान.
गजमाना.
आता लगे व्हिडिओ मध्ये येणार म्हणून नाशिक लगे मग करतो म्हणाला आणि इतर वेळी माझा मला कर म्हणतोय. काय सांगायचं सांगा या पोरग्याला. पोरगा असं करतोय, गंडवते आमास नाही. मग आम्ही पण गंडवते, आम्ही पण काम करत नाही. मग ठेवतो तसं ठेवून घेतो, नंतर मग तुम्हाला नंतर करताना त्या व्हिडिओ करतो. तर भावानं आता येते की नाही महाप्रसादाची गाडी आली ती न्यायला, आमच्या चाचाची गाडी आहे. तिथे गाणी लावली मस्तपैकी आणि मस्तपैकी आता फिरून आणा जर ठेवतो नाही तर कॉपीराईट दिलं लगेच, पळून येतो जरा. तर भावांनो आता आम्ही गणपतीचं नियोजन लावले सगळेजण, सॉरी महाप्रसादचं. आणि आता थोड्या वेळातच आमचा महाप्रसाद चालू होणार आहे, म्हणजे तयार करायला खायला डायरेक्ट संध्याकाळी.
हजार रुपये दिले आता त्याला डबा येते.
आता एक दुसरीकडे महाप्रसाद आहे, तिथं आम्ही जाणार आहे जेवायला, कारण लागल्या भुका लय वाईट. त्यामुळे पहिला तिथं जाणार, जेवणार, मग नंतर पुढचं नियोजन.
हा, काय म्हणता?
चला काय आलं
कसा आहे शर्ट? हॅलो, हे किती गाडी त्याला?
ते प- हे आणाय ड्रोन आणाय पाठवलं.
का?
किल्ली दे जरा.
कुठे चाललाय तुम्ही?
शर्ट बदलून येतो की
शर्ट बदलून येतो रे.
आता आम्ही की नाही सगळं मटेरियल टाकलंय आणि आता महाप्रसाद चालू आहे, महाप्रसाद खायला आले बघा. तर भावांना आता आम्ही आमचा गणपती विसर्जन करायला चाललोय. आता महाप्रसाद झालाय आमचा, सॉरी तयार होत आहे आणि आता आम्ही चाललोय गणपती विसर्जन करायला. अभि आणि मी चाललोय. काही लोक असतात ती येत नाही, तर चालायचं तेवढा. आता काय विषय नाही, नावं ठेवायला नको गणपती दिवशी कुणाला. आज लईच नावं ठेवाली मी, सगळेजण गणपती बाप्पा चालले, मी दुसऱ्याला नावं ठेवाली, तर चालायचं तेवढं. चला आता जाऊया डायरेक्ट आमच्या विहिरीमध्ये जाऊन याचं आगमन करू, सॉरी आता आपण जाऊया आणि आमच्या विहिरीमध्ये जाऊन विसर्जन करूया.
विसर्जन.
त्यानंतर मग ब्लॉक करतो कंटिन्यू. जरा गाडीवर आहे, धरालीन झाले, गणपती बाप्पा पडतील, त्यामुळे ठेवतो पहिला मोबाईल. विहिरीपाशी आले आमच्या विहिरीला पाणी पुण्यात आणि यांचं पण गणोबा सोडायचा, त्यामुळे हिनी पण आल्यात बघा. आता आपण गणपती सोडून घेऊया. तुमचं गणोबा पहिला सोड, नंतर जरा मोबाईल तेवढं धर की बाबा फक्त माझा व्हिडिओ. तुझं गणोबा सोड की पहिला. बाकी बाप्पा काय आणि पडशील. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नसता चालतोय वाटतं व्हिडिओ.
चालेल.
पहिला गणोबा सोडायचं ना.
हा.
टोपी होती, टोपी पडली नव्हता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया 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 मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला.
तर भावांना आता का नाही आमचा अनिल आचार्य दरवर्षी आमच्याकडे जेवण करायला असतात. आता हे आम्ही दालचा राईस आणि हे काय शेवळ्याची खीर करणार आहे बघा. आणि आता दाल राईस तयार व्हायला इकडं एकदम क्वालिटी. इकडल्या साईडला फ्राय कांदा चालू व्हायले, इकडल्या साईडला दालचा चालू आहे आणि जे शेवाळ्याची खीर होणार आहे त्या दूध काढून घेतल्यात आता इथं चालू आहे बा सगळं. त्यामुळे एकदम पश्चिममध्ये नियोजन आहे. आता तुम्ही हे व्हिडिओ बघू तर का आमचा महाप्रसाद संपणार आहे, कारण व्हिडिओ पडणार आहे उद्या, त्यामुळे समजून घ्या काय बोलते होईल नंतर. आणि तसंही मसाला टाकल्यात आणि असं मसाला असेल जरा कॅमेरा हातात आहे माझ्या, असं मसाल्यामधलं जरा काय करायचं माहिती आहे, असं कॅमेरा ठेवायचं, जरा असं काजू घ्यायचं असं आणि असं काजू हा होलसेल मार्केटचे मसाल्याचे किंग मेकर अध्यक्ष स्वतः अक्षय नागावे.
Shevat re येणार की हो, खीर आहे म्हटलं.
संध्या येणार आहे की नाही महाप्रसादला? पोटावरच पडलेला आहे ना तुम्ही.
होय, खीर आहे म्हटलं सोडायचं होय, सुट्टी नाही.
<laughs> म्हणजे बाकीची मुलं सही बसल्यात आणि नंतर दाखवतो करताना. तर भावांना आता आपला महाप्रसाद तयार झाला आणि सही मुलं येऊन थांबल्यात. काय मी यांना सांगितले शेवटरे म्हणणार, कारण दरवेळी शेवटरे म्हणतात म्हणतात. आता आम्ही जरा अनाउन्समेंट करणार आहे ह्याची महाप्रसादची.
तर कोण कोण महाप्रसाद लवर आहे त्यांनी लवकरात लवकर धर्मवीर प्रतिष्ठानच्या मंडपापाशी यायचं आहे.
तुम्ही महाप्रसाद लवर आहे सगळेजण? असं हाय, महाप्रसाद लवर भरपूर जण आहेत. ए खाली जावा रे, खाली जावा, खाली जावा, दंगा करल्यात तुमच्या नावानं मला, तुमच्यामुळे मला शिवाय दिल्यात. तर आपल्या धर्मवीर प्रतिष्ठानचा महाप्रसाद लवकरात लवकर चालू होणार आहे. मेनू असणार आहे दालचा राईस, शेवाळ्याची खीर आणि दालचा. लय अपेक्षा ठेवू नका, जेवढं पट्टी दिलाय तेवढंच मिळणार. <laughs> तर भावांनो अशा तऱ्हेने आपला महाप्रसाद पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. आपण दाखवूया का एकदा? हो दाखवूया. पहिला शेवाळ्याची खीर दाखवूया, कारण शेवाळ्याची खीर दरवर्षी आपली फेमस असते. तर भावांनो आता आरती चालू झाली आणि लास्टला सपत आल्या, कारण की मी व्हिडिओ करतो त्यामुळे मी काय करत नाही. आणि गर्दी बघा, आता इथं महाप्रसाद वाटप चालू होती त्यामुळे गर्दी झाल्या भरपूर. आता थोड्या वेळातच म्हणजे आपलं महाप्रसाद चालू होईल आणि महाप्रसाद झाल्यानंतर तुम्हाला बाकी काय दाखवण्यासारखं नाही आहे, त्यामुळे आता महाप्रसाद करतो आणि मग व्हिडिओ एडिट करतो, कारण मी शॉर्ट व्हिडिओ करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाताना मला फॉलो तेवढं करा, फॉलो नाही सॉरी सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.
<laughs> काय बोलायला मलाच कळणार म्हणजे मी आरतीच्या नादात आहे त्यामुळे. ठीक आहे, चला.